नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरदन गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. करंजगाव ग्रामपंचायत अंतर्गत झालेले भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे या विषयावरती हे प्रकरण चालू आहे आणि आज उपोषणकर्त्यांनाच आपण विचारणार आहे की नेमकं भ्रष्टाचार कोणता आहे. सर, आपलं काय नाव?
आनंद पंडित कानडे, राहणार करंजगाव.
बरं, नेमकं भ्रष्टाचार काय आहे?
आमच्या इथं भ्रष्टाचार 2 वर्षापासनं गावामध्ये एकही ग्रामसभा झाली नाही. फक्त ती कागदावरच घ्यायची आणि कुठला 15 वित्त आयोग झालं, घरकुलचे लाभार्थी यांचे कामं फक्त कागदावरतीच केले. लाभार्थ्यांचे घरकुल घोटाळा, ज्या व्यक्तीच्या नावावर काही घरं नाही, अशा व्यक्तींची जागा नाही, त्या व्यक्तींच्या नावावर घरांचे पैसे काढले. काही मयत झालेले 10 वर्षापासून त्यांच्याही नावावर मागच्या वर्षातही पैसे काढले. म्हणजे घरकुलचा, त्याच्यानंतर गोठ्यांचं अतिक्रम, गायरांमध्ये बांधकामं की दाखवले, गायरान जमिनीत घरकुलं बांधकाम, गोठे बांधकाम आणि त्या काही व्यक्तींचे तर घरच नाही आणि अशा व्यक्तींच्या नावावर पैसे काढून त्याच्यानंतर असं हे चालू आहे. आणि याच्यामध्ये ग्रामपंचायत सरपंच करंजगावची महिला पार्वताबाई सुखदेव कानडे ह्या असून त्यांचा कारभार जो आहे तो ती दुसरी व्यक्ती बघते. दुसरी व्यक्तीचं त्या कुठल्याही याच्यावरती अंगठे टेकवते. सरपंच हे अंगठे बहादर आहे, त्यांना काही जमत साई वगैरे जमत नाही. तर त्या ठिकाणी अंगठा हा प्रत्येक ठिकाणी सरपंचाचा, तर तो दुसराच व्यक्ती नातू म्हणून सांगतो, कोणी काही म्हणून सांगतो, कोणी त्याच्यासमोर अंगठा ठेवून सर्व कामं आणि शासनाला फक्त लुटायचे कामं चालू आहे. आणि गावालाही तसंच, कोणाला कोणती योजना घ्यायची, गोठा घ्यायचा, गोठ्यासाठी 15,000 लागते, घरकुल घ्यायचं, घरकुलसाठी 15,000 लागते. असे प्रत्येकाच्या मागणी करू लागले ते याच्यात.
पैसे कोण मागतं नेमकं?
त्यांचे एजंट सोडलेले असते गावामध्ये, ग्रामपंचायतचे.
एखाद्याचं नाव सांगता येईल का?
नावं नाही.
ग्रामसेवक कोण आहे?
ग्रामसेवक सपकाळ, सुखदेव सपकाळ.
अच्छा.
ते पण त्यांना आता मी हे दिलं, निवेदन दिलं त्या दिवशी उपोषणाचा अर्ज वगैरे, तर त्यावेळेस त्यांनी खोट्या धमक्या, खोटी 1800 खोटा गुन्हा दाखल करून की बुवा आता हे निवेदन दिलं मी, तर या निवेदनामध्ये त्यांना सरळ सांगितलं की बुवा 15 दिवसाचा वेळ दिला. 15 दिवसाच्या वेळेमध्ये की बुवा 14 तारखेला मी या गट विकास अधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषणाला बसणार म्हणून असं सांगून गेलो. तरी त्यांनी 15 दिवसामध्ये कुठलीही दखल घेतली नाही. 1 वर्षापासून मी अर्ज देतोय, ते त्याचा काही फक्त यायचं, अर्ज द्यायचा आणि घरी जायचं, त्याच्यावर त्यांनी काहीही केलं नाही. त्याच्यामुळे मी त्रस्त झालो आणि आता अमर उपोषणाला माझ्या गावामध्ये पंचनामे झाले, चौकशा झाल्या, दोषींवर कारवाई झाली, त्यावेळेस मी उपोषण मागं घेईन.
तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही?
तोपर्यंत उपोषण मागे नाही.
सकाळपासून तुमच्याकडे कोण अधिकारी आले होते का नाही उपोषणाला बसल्यापासून?
आतापर्यंत एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही.
गट विकास अधिकारी कोणी, ग्रामसेवक?
कोणीच नाही.
त्यांचे कोणी कर्मचारी?
कोणीच कर्मचारी इथं आलेलेच नाही. आणि गावामध्ये ग्रामसेवकचं आमच्या गावात अशी परिस्थिती आहे की ग्रामसेवक कोण आहे आणि त्याचा चेहरा कसा आहे हाही माहिती नाही. 2 वर्ष झाले त्याला येऊन, तर ग्रामपंचायत कधीच उघडलेली नाही.
ग्रामसेवकची मनमानी?
ग्रामसेवकची आणि सरपंचाची मनमानी. त्या ठिकाणी गावामध्ये असे अन्य काम आहे की ती छोटं पाकिस्तानच झालं आहे करजगाव म्हणजे.
अच्छा.
हां, त्या ठिकाणी अंगणवाडीची खोली होती, ती पाडून घेतली स्वतःच्या कामासाठी. त्या ठिकाणी त्यांनी ग्रामपंचायत उभारली. अंगणवाडीतले पोरं सगळे पोरं एका ठिकाणी नेऊन टाकले आणि त्या ठिकाणी गटार तुंबलेली असते कंटिन्यू. अशा ठिकाणी जे छोटे छोटे मुलं ते पाणी तुंबलेलं त्या ठिकाणी हे भरताय.
म्हणजे गावातल्या पालकांना दिसत नाही का मग? ते पाहत नाही,
गावातल्या पालकांना दिसतंय, पण असं बोललं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, खोटे गुन्हे दाखल करू, हे करू, ते करू, असं खोट्या जाहिराती चालू आहे त्यांच्या, धमक्या देत आहे.
धमक्या देतात समजा.
आता मलाही आता तर ग्रामसेवक म्हणतो मी ST आहे, मी कोळी आहे. उपसरपंच म्हणतो मी मातंग समाजाचा आहे, मी खोट्या अट्रॉसिटी करील, हे करील. म्हणलं बघ करा. आता जर आम्ही जर असं जातीच्या आडून जर तुम्ही का भ्रष्टाचार करत असाल तर असंही आता हे नाही, मग जातीचा आता याच्याच भ्रष्टाचाराच्या याच्यात उठाव कोणी घ्यावं?
जे भ्रष्टाचार ओपन करू नये म्हणून तुम्हाला अट्रॉसिटीची धमकी.
हो हो,
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.